नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, येत्या काही दिवसात खरीपाच्या सीझनला सुरुवात होणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांना यावर्षी सोयाबीन पिकाची लागवड करायची आहे त्यांची मित्रांनो सध्या वाणाच्या निवडीसाठी धावपळ किंवा मित्रांनो पळापळ ही मित्रांनो सध्या सुरू आहे. मित्रांनो, यावर्षी सर्व शेतकरी बांधवांचं एक नंबर पसंतीचं जे वाण आहे ते आहे मित्रांनो रुची 1001 आणि त्यासोबतच मित्रांनो दुसरं जे आणखी एक वाण आहे ते आहे मित्रांनो फुले किमया 753. मित्रांनो, या दोन्ही वाणांनी मागच्या काही वर्षामध्ये शेतकऱ्यांना भरघोस उत्पादन दिलेलं आहे आणि यावर्षी बऱ्याचशा शेतकरी बांधवांची जी ओढ आहे मित्रांनो ते रुची 1001 आणि फुले किमया 753 या वाणावर मित्रांनो आहे. आता मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या दोन वाणाबद्दलच माहिती जाणून घेणार आहोत आणि यापैकी तुमच्या जमिनीच्या नुसार तुम्हाला कोणत्या वाणाची लागवड करायला पाहिजे जेणेकरून तुम्हाला चांगल्या प्रकारे उत्पादन होईल याचीच माहिती मित्रांनो आपण याच्या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हा आपला व्हिडिओ अधिकाधिक जे सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत मित्रांनो नक्की शेअर करा. मित्रांनो, प्रथम आता आपण पाहणार आहोत फुले किमया 753 या वाणाबद्दल. मित्रांनो, मध्यम ते भारी जमिनीत येणारं हे वाण आहे. जवळपास मीडियम कालावधीत म्हणजे मित्रांनो 90 ते 100 दिवसात हे वाण येते. हे वाण मित्रांनो तांबेरा, मुळकूज, त्यासोबत मित्रांनो चक्री भुंगा या सारख्या रोगांना प्रतिबंधक असलेलं हे वाण आहे. ज्या भागात मित्रांनो जास्त पाऊस होत नाही त्या भागात मित्रांनो या वाणाची आपण लागवड करू शकतो, कारण हे वाण मित्रांनो जास्त दिवस घेत नाही, अर्ली स्वरूपाचं वाण आहे. म्हणून मित्रांनो एखादं शेवटून शेवटून मित्रांनो एखादं पाणी मित्रांनो जर कमी आलं तरी मित्रांनो याला चांगलं उत्पादन मित्रांनो हे मित्रांनो वाण देऊ शकते. मित्रांनो, या वाणाने मागच्या मित्रांनो 2 ते 3 वर्षात शेतकरी बांधवांना चांगल्या प्रकारे उत्पादन दिलेलं आहे. मित्रांनो, ही हेक्टरी 35 ते 40 क्विंटलपर्यंत उत्पादन देऊ शकते. मात्र शेतकऱ्यांनी मित्रांनो याचं हेक्टरी 40 ते 45 क्विंटलपर्यंत उत्पादन हे घेतलेलं आहे. मित्रांनो, याची लागवड करीत असताना प्रति एकरी आपण पेरणीच्या साहाय्याने जर मित्रांनो आपण पेरणी केली ट्रॅक्टरच्या साहाय्याने तर आपण 20 ते 22 किलो एवढं मित्रांनो याचं बियाणं आपण सोडू शकतो. आणि आपण जर टोकन पद्धतीने जर मित्रांनो याची लागवड करीत असाल तर आपण 12 ते 15 किलो या हिशोबाने मित्रांनो याची लागवड करू शकता. मित्रांनो, तुम्ही जर टोकन पद्धतीने लागवड केली तर तुम्हाला चांगल्या प्रकारचं उत्पादन हे वाण मित्रांनो देऊ शकतं. त्यानंतर मित्रांनो शेतकऱ्यांच्या पसंतीचं जे वाण आहे ते आहे मित्रांनो रुची 1001. मित्रांनो, रुची 1001 ने मागच्या 2 ते 3 वर्षात सर्व वाणांच्या तुलनेत सर्वात जास्त उत्पादन हे मित्रांनो शेतकऱ्यांना दिलेलं आहे. आणि मित्रांनो यावर्षी सर्व शेतकऱ्यांची ओढ हे रुची 1001 या वाणाबद्दल आहे. म्हणून सध्या मित्रांनो मार्केटमध्ये याचा मित्रांनो तुटवडा भासण्याची शक्यता आहे. आणि या रुची 1001च्या बॅगेची किंमत मित्रांनो सध्या जे 22 किलोची बॅग असते याची किंमत मित्रांनो सध्या 4500 रुपयाच्या पलीकडं हे गेलेलं आहे. आणि रुची 1001साठी शेतकरी किती पैसे मोजायला तयार आहेत. मित्रांनो, या वाणाची जर आपण बघितलं तर हे वाण मित्रांनो चक्री भुंगा, त्यासोबत मित्रांनो मुळकूज, खोडकूज आणि येलो मोझॅक सारख्या सर्व रोगांना, व्हायरसना मित्रांनो प्रतिकूल आहे. याच्यावर मित्रांनो सर्व म्हणजे रोग आहेत, व्हायरस आहेत, हे मित्रांनो जास्त चाल करत नाही. त्यासोबत मित्रांनो याच्या शेंगांना जे काटे काटे असतात यामुळे मित्रांनो याच्यावर जे शेंग पोखरणारी अळी असते हे मित्रांनो जास्त चाल करत नाही. त्यामुळे मित्रांनो याच्यावर आपल्याला जास्त फवारणी घेण्याची गरज राहत नाही, फवारणीचा आपला खर्च बचावतो. त्यासोबतच मित्रांनो याला मोठ्या प्रमाणात फुलांची लागण होते. त्यासोबत मित्रांनो याची मित्रांनो जे फुलगळ आहे ही जास्त प्रमाणात होत नाही आणि मित्रांनो यातून आपल्याला चांगल्या प्रकारचं उत्पादन हे मिळते. त्यासोबत मित्रांनो मीडियम कालावधीत येणार हे वाण आहे. हे वाण तुम्ही तुमच्याजवळ तुमची मित्रांनो मीडियम स्वरूपाची जर तुमची जमीन असेल तर तुम्ही याच्यामध्ये याची लागवड जी आहे ते करू शकता. आणि 95 ते 100 दिवसात येणारं वाण आहे. तर मित्रांनो थोडं पाणी मागं पुढे झालं तर मित्रांनो तेवढी तहान सहन करण्याची या वाणामध्ये मित्रांनो ताकद आहे. तर तुम्हाला हे आता मित्रांनो जर आपण मागच्या वर्षीचा जर विचार केला तर मागच्या वर्षी जो पावसाळा आहे मित्रांनो हा चांगल्या प्रकारे झाला नाही, तरी मित्रांनो कमी पावसात या वाणाने एकरी 10 ते 12 क्विंटलपर्यंत शेतकऱ्यांना उत्पादन दिलेलं आहे. तरी मित्रांनो यावर्षी मागच्या वर्षी तुलनेत पावसाळा हा चांगल्या प्रकारचा आहे, म्हणून हे वाण यावर्षी मित्रांनो त्यापेक्षाही जास्त उत्पादन देण्याची शक्यता आहे. त्यासोबत मित्रांनो हे वाण चांगल्या प्रकारे वाढते, 2.5 ते 3 फूटपर्यंत मित्रांनो हे वाण वाढते. त्यामुळे मित्रांनो आपल्या शेतात तण मित्रांनो होऊ देत नाही, हे मित्रांनो याचं एक प्लस पॉईंट आहे. म्हणून आपल्याला खुरपणीचा आपला खर्च वाचतो. आणि मित्रांनो ज्या शेतकऱ्यांनी याची लागवड केलेली आहे त्या शेतकऱ्यांना याचा मित्रांनो पूर्णपणे अनुभव आलेला आहे. मी मित्रांनो याची लागवड केली आहे, मला याचा अनुभव आहे. आणि मला वाटते की सध्याच्या कालावधीत सर्वच्या सोयाबीन वाणामध्ये जर कुठलं एक नंबर वाण असेल तर ते मित्रांनो रुची 1001 आहे. आता मित्रांनो कशी वाटली तुम्हाला माहिती आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. आणि रुची 1001 आणि फुले किमया 753 याविषयी जर तुमचे अधिक आणखी काही प्रश्न असतील तर ते आपल्याला मित्रांनो कमेंटच्या बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो.